पितृदोष पत्रिकेला असल्यानंतर करिअरमध्ये किंवा लग्नासाठी काय प्रॉब्लेम निर्माण होतो का?
पितृदोष जर करिअर आपल्या पत्रिकेमध्ये असेल, पितृदोष हा कुठल्याही पत्रिकेमध्ये नसतो, तर पितृदोष हा आपल्या घराण्याला असतो. आपल्या पूर्वजांमध्ये कोणी जर का काही आत्महत्या केली असेल, एखादा खून झाला असेल किंवा कुठल्या इच्छा अतृप्त राहिल्या असतील किंवा त्या पित्रांबद्दल आपण जर काही केलं नसेल, म्हणजे जी वार्षिक श्राद्ध असतील किंवा त्यांचा 10वा, 11वा, 12वा, 13वा हे जर काही केलेलं नसेल तर अशा वेळेला त्या पित्रांचा दोष आपल्याला लागतो. आणि हे पितृदोष जर का लागत असतील तर आपल्या करिअरमध्ये आणि विवाहामध्ये अडचणी येतात. त्याकरता छोटे छोटे तोटके ते जर का केले आपण तर जसं दर अमावस्येला घरातल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये थोडासा भात आणि दही जर का ठेवायचं आणि तो कावळ्याला खायला घालायचा. पितृ ऋणस्तोत्र हे आपल्या घरामध्ये म्हणायचं. एक पानाचा विडा आणि सुपारी हे शनी मारुती मंदिरामध्ये नेऊन ठेवायचे. असे अनेक उपाय आहेत. तुम्ही जर का माझी वेबसाईट व्हिजिट केली तर त्याच्यावर पितृदोष याच्यावरती अनेक उपाय आहेत, तुम्ही ते बघू शकता. वेबसाईटचं नाव सगळ्यांनी लिहून घ्या, त्याच्यावर तुमचा माझा पत्ता, फोन नंबर आणि त्याच्यावर ते अनेक उपाय पण आहेत.
नमस्ते. नमस्ते सर. मूळ नक्षत्राची पत्रिका असेल तर जमते का?
मूळ नक्षत्राचा पत्रिका असेल तर काहीही प्रॉब्लेम नाही आहे. धनुरास मूळ नक्षत्र. आजकाल अनेक नक्षत्रांवरनं पण पत्रिका जुळत नाही. मूळ नक्षत्र आहे, नको पत्रिका आपल्याला. ती मुलगी काय वरणे येताना सांगून आली का की मला मूळ नक्षत्र पाहिजे म्हणून? धनुराशीची पत्रिका एकदम उत्तम असते. धनुरास म्हणजे काय, तर धनुष्य रोखलेलं आहे. पेशन्स आहेत त्या मुलीच्या किंवा मुलाच्या अंगामध्ये. जशी तूळ राशीची बॅलन्स आहे तशी हिच्या अंगामध्ये पेशन्स आहे, धरून ठेवलेला आहे, निशाणा लावलेला आहे, कुठं सोडायचा आहे याचा विचार करणारे, उगाच कुठलेही निर्णय घेत नाही, कुठल्याही वेळेला कुठलेही निर्णय घेत नाही. धनुराशीच्या मुलं किंवा मुली अत्यंत व्यवहारिक असतात, अत्यंत काटेकोर असतात आणि धनुराशीची लोक पटकन विसरतात. पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिला वैसा, अशी धनुराशीची लोक असतात. त्यामुळे धनुरास मूळ नक्षत्र जरी असेल तरी विवाहाला पुढे जायचं.
तर माझ्या मिस्टरांचं मूळ नक्षत्र धनुरास आहे. 23 वर्ष छान संसार चाललेला आहे. त्यामुळे मूळ नक्षत्राचं काही डोक्यात आणू नका चुकीचं. धनुरास प्रत्येकाला 3 नक्षत्र असतात, तर त्या धनुराशीच्या मूळ नक्षत्र जर असेल, मुलगा मुलगी काही असेल तर तसं काही डोक्यात शंका आणू नका. 23 वर्ष छान आमचा संसार चाललेला आहे.
अजून कोणाला काही प्रश्न आहेत का?
तरी चालतो. नाही. हा.
विषयांतर नको व्हायला, कारण कडक मंगळाच्या आम्हाला पण पत्रिका आल्या तर आम्ही फक्त कडक मंगळ म्हणून आम्ही म्हणजे दुर्लक्ष केलं तर ते चालू शकतं का? कारण
तुम्हाला सांगितलं ना, कडक मंगळ. मंगळ म्हणजे काय? मंगळ म्हणजे धाडस, मंगळ म्हणजे साहस, मंगळ म्हणजे अग्नी, मंगळ म्हणजे कडकपणा. अशा मुली धाडसी असतात, बाकी काही नसतात.
नाही, पण आम्हाला काही सांगितलं की मुलाच्या जीवाला धोका आहे.
नाही नाही, मुलाच्या जीवाला कधी धोका होऊ नाही शकत. तुम्ही करून बघा, झाला तर मला एक वर्षानंतर सांगा, होऊ शकणार नाही.
काका मगापासून आपल्या सर्वांना सांगत आहे, मंगळ याचा मराठी अर्थ तुम्हाला सांगतो. मंगळ जर मुलांना किंवा मुलींना असेल तर ते गाडी फास्ट चालवतात. त्यांना तुम्ही काळा ड्रेस घालू नका म्हणलं की ते काळा ड्रेस घालतात. त्यांना आवडीच्या गोष्टी करतात, चालू बस पकडतात, चालू बस सोडतात. त्यांचे निर्णय त्यांच्या मनासारखे असतात. मंगळ याचा अर्थ असा आहे की तुम्ही जे निर्णय घेऊ शकत नाही ते निर्णय ते घेतात. रिॲक्शन पटकन देतात. त्यांना जर एखादी गोष्ट पटली नाही तर ते रिॲक्शन पटकन देतात. हा साधा सरळ मंगळचा अर्थ आहे. आणि गुरुजी मार्गापासून आपल्याला साहस ही गोष्ट जी सांगते ती मंगळची एकच गोष्ट असते. असं मंगळ म्हणजे ती व्यक्ती किंवा तो मुलगा किंवा ती मुलगी मरते हे 100% डोक्यातून काढा. आणि कुठलंही जर अशी पत्रिका असेल तर तुम्ही मला सांगा, तसं काका पण आहे, असं कधी झालं नाही की मंगळाचा मुलगा किंवा मुलगी मेलेली आहे, असं कधी झालं नाही.
कुठल्याही पत्रिकेमध्ये जीवाला धोका नसतो. जीवाला धोका, जीव हे प्रत्येकाचं कधी जायचं आणि कधी मरण आहे हे कोणाच्या मुलाच्या किंवा मुलीच्या किंवा कोणाच्या लग्नामुळे घडत नाही. आज या मुलीचं लग्न झालं म्हणून हे झालं ना झालं असं झालेलं नाहीये. आता एक वर्षभरापूर्वी एका मुलाचं आणि मुलीचं लग्न झालं. लग्नाच्या दिवशी आईला अटॅक आला मुलाच्या आणि त्या मांडवातच आई गेली. आता त्या मुलीमुळे ती आई गेली आहे का, किंवा त्या मुलाच्या मुलीच्या लग्नामुळे ती आई गेली आहेत का? नाही, त्यांची तिथं लिहिलेली होती आणि ती त्यांची नाडी तिथं परमेश्वराने कापलेली आहे. आणि प्रत्येकाने एक लक्षात ठेवायचं की जन्मापूर्वी प्रत्येक मुलीचं हे तिच्या ललाटावरती कुठं लग्न करायचं हे लिहिलेलं असतं. तुम्ही जर का तीच गाडी सोडली तर ती गाडी परत मिळणं अवघड असतं. म्हणून आपण प्रत्येक गाडीत बसायचं, पुढं जात राहायचं असतं.